पृथ्वी गोल आहे, आमने सामने शेवटी यावंच लागतं. 2017 मध्ये एकमेकांना नको त्या गोष्टी बोलून वेगळे झालेले हे दोन नेते पुन्हा नियतीमुळे एकाच युतीमध्ये आलेत. स्वतःचं ठेवावं झाकून आणि दुसऱ्याचं पाहावं वाकून अशी टिप्पणी एकेकाळी धस यांनी अजितदादांवर केली होती. पण ती टिप्पणी झाली त्याच्या मागे अजितदादांनी काहीतरी पिन मारलीच असेल. खरं तर त्यांनी पिन नाही, अख्खी तलवार मारली होती. पाहू काय आहे ही पूर्ण कहाणी अजितदादा वर्सेस सुरेश धस. नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. जोपर्यंत राष्ट्रवादी Congress पक्ष आहे तोपर्यंत या गद्दाराला स्थान नाही, असं विधान 2017 मध्ये केल्यानंतर अजितदादा लगेच दुसऱ्या वाक्यामध्ये सुरेश धस यांना पर्सनल टॉन्ट मारतात. पर्सनल टॉन्ट आणि फॅमिली विषयी बोलल्यानंतर अंगणवाडीत जाणाऱ्या लेकरांना सुद्धा राग येतो. शर्टाच्या खिशाला टाचे पिन्न रुमाल बांधून फिरणारे हे लेकरं रॉकी भाई व्हायला लागतात. शंकरपाळ्या म्हणत एकमेकांचे केस ओढायला लागतात. तर अजितदादा आणि सुरेश धस दोन्ही पण सुजान नेते आहेत. सुरेश धस यांनी त्यावेळी अजित पवारांना बोलता बोलता असं म्हणलं की स्वतःचं ठेवावं झाकून आणि दुसऱ्यांचं पाहावं वाकून. बाप रे, अरे बाप, जो माणूस आपल्या भाषणामध्ये 100 लोकांना एक साथ पट्टीमध्ये घेतो त्या व्यक्तीला इतका भारी शब्द बोलला. खरं तर त्यावेळी या दोघांचा विवाद सायंकाळच्या चहासाठी खारी बिस्किटासारखा होता. टीव्हीवर बघायला मजा यायची, पण प्रत्येक गोष्टीला एक वेळ असतो आणि वेळेनंतर काही गोष्टी शांत व्हायला लागतात. एकमेकावर टीका करत करत 7 वर्ष उलटली. खरं तर अंगणवाडीमधली लेकरं खाऊ मिळाल्यानंतर भांडण विसरून सोबत खेळायला लागतात. तोपर्यंत ती भांडणं घरच्यांपर्यंत पोहोचतात आणि तेच वादायला लागतात. आणि या संपूर्ण घटनेचा राजकारणाशी चांगला संबंध आहे. दोघांच्या भांडणामध्ये ते भांडणं कधी पक्षाचे होतात हे कळतच नाही. म्हणायचं म्हणजे एवढंच की आपल्या राजकारण्यांपासून ते सामान्य लोकांसाठी श्वास या शब्दाचा पर्यायार्थी शब्दाचं भांडण झालंय. गल्लीमधून ते दिल्लीपर्यंत भांडण बघजेपर्यंत आपल्याला श्वासच येत नाही. खैर, ही दोन्ही नेते परत एकाच युतीमध्ये आली. आली तर 2019 मध्येच असती, पण अजितदादा तेव्हा सकाळी सकाळी अख्ख्या महाराष्ट्राला जाऊन सायंकाळपर्यंत स्वतः शांतपणे झोपून गेले होते. तसं तर ज्याला दुधाने पोळलं जातं तो माणूस ताक सुद्धा फुंकू फुंकू पितो, पण BJP चा असं आहे की डायरेक्ट बशीमध्येच ओतायचं, पोळायचं टेन्शनच नको. नियतीने खेळ मांडला, मुद्दा बीडचा आला. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. हे दोघे परत आमने सामने आले. सरपंच संतोष देशमुख हत्येनंतर राज्यामध्ये भरपूर काही गोष्टी चालत आहेत, जरांगेंच्या उपोषणापासून ते वाल्मिक कराडच्या पोट दुखण्यापर्यंत. आणि या सर्व गोष्टींमध्ये सुरेश धस यांनी जणू महाराष्ट्राच्या संपूर्ण मीडियाला आपलं वेड लावून टाकले. कुठलंही चॅनल, कुठलीही बातमी उघडा, रामदेव बाबाच्या शवासनाआधी पहिला चेहरा दिसतो तो म्हणजे सुरेश धस यांचा. धस काय बोलले की लगेच सगळे माईक अजितदादांकडे, आणि अजितदादा काही बोलले की लगेच सगळे माईक फडणवीसांकडे. जेवढी धावपळ आज मीडियावाले ह्या नेत्यांच्या आपसी विवादात करतात, इकडून तिकडं तिकडून इकडं फिरतात, तेवढी माफ करा, पण तेवढी जर सुरक्षा यंत्रणेने केली असती तर आज कृष्णा आंधळे वाल्मिक कराडच्या शेजारी बसला असता जेलमध्ये. पण कृष्णा कुठल्या हवेमध्ये उडतोय की कुठे दडून बसलाय याचा पत्ताही कोणाच्या बापाला नाही. सुरेश धस यांनी त्यांच्या माहितीप्रमाणे सांगता सांगता कृष्णाचा अख्खा भूतकाळ सांगितला, पण कृष्णाचा वर्तमान कुणालाच नाही माहिती. राजकारणामध्ये एक गोष्ट आहे जी आपण कधीच टाळू नाही शकत. घरामध्ये सासू सुना किती भांडू द्या, बाहेरचं कोणी आलं की पदर खोचून दोन्ही पण एकसाथ भांडायला निघतात. हे सर्व नेते एकमेकांचेच आहेत. लोकसभेपासून ते विधानसभेपर्यंत गळा फाडून एकमेकांवरती परमाणू सोडणारी ही लोक आज चहा पियायला मात्र सोबतच उभे असतात. खैर, चहाविषयी नंतर कधी बोलूया. इकडे अजितदादांनी सुरेश धस यांना तर नेता मानण्यापासून सुद्धा इन्कार केला. त्यांनी सरळ प्रश्न केला की तुम्ही ज्यांना नेते समजता मी त्यांना नेते मानत नाही. माझं बोलणं नेत्यांशी होतं, ज्यांच्याविषयी बोलताय ते पक्षामध्ये खालच्या स्तराला आहेत. सुरेश धस यांनी अजितदादांचे सरळ वय काढले आणि म्हणाले की माझ्यापेक्षा मोठे आहेत ते मला आरेतुरे करू शकतात. अजितदादा रागारागात बोलून जातात, नंतर खूप प्रेम करतात. खरं तर संतोष देशमुख यांच्या नावावरती चालणाऱ्या संपूर्ण राजकारणाने मीडियाला TRP मिळते, दुसरं काहीच नाही. एकमेकांशी टीव्ही मध्ये भांडून जर न्याय मिळाला असता तर दाऊद पासून ते लादेनपर्यंत प्रत्येक आतंकवादी दररोज रात्री प्राईम टाइम मध्येच मेला असता. पण तुम्ही समजदार राहा, योग्य ते विचार करा, त्यानंतर काही बोला. कारण आपल्या बोलण्याने जर आपल्या समाजाच्या, राज्याच्या न्याय आणि सुव्यवस्था बिघडत असेल तर न बोललेलंच बरं. पण तुम्ही अशाच महत्वपूर्ण विश्लेषणासाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. आणि व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातल्या अनेक महत्त्वाच्या शहरांमध्ये डॉक्टर चाटे होमिओपॅथिक क्लिनिक इथे महिलांची अलोट गर्दी दिसून येते. चौकशी केल्यावर कळलं की बऱ्याच महिलांना असलेला थायरॉइड आणि PCODचा त्रास या इथे गेल्यावर कमी झालेला आहे. साईड इफेक्ट्स नसलेल्या आणि कमी खर्चात होणाऱ्या अशा या प्रभावी उपचारामुळेच ही गर्दी होतीये हे समजलं. तुमच्या घरातही कोणाला असाच त्रास असेल तर इथे अवश्य संपर्क साधा. Doctor Chate homeopathy clinic, 9595727107.